आपण दोन दिवसापासून सातत्यानं सविस्तर माहिती दिलेली आहे पण आज कर्नाटकसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो आजची जी संध्याकाळ आहे मध्यरात्र आहे ही कर्नाटकच्या पंचवीस टक्के भागांना अतिमुसळधार पाऊस घेऊन येणारी आहे कर्नाटकच्या सिरसी परिसरामध्ये हुबळीच्या दक्षिण भागांमध्ये तर दक्षिण कर्नाटक तसेच कर्नाटकची कोकण किनारपट्टीसुद्धा आज मुसळधार पावसाच्या रडांवरती येणार आहे दिवस मावळतापासून वातावरण हे डेव्हलप व्हायला सुरुवात होईल आणि कर्नाटकचे जे काही बहुतांश भाग आहेत हुबळी शिवमगा परिसर आणखीन प्रामुख्याने जर पाहिलं बिल्लारी पर्यंतचा भाग देखील आहे आणि बिजापूर कल्याबुर्गीची देखील कंडिशन त्या पद्धतीनं आहे बसव कल्याणमध्ये देखील भाग बदलत आज मध्यरात्रीपर्यंत किंवा दुपारनंतर हे वातावरण डेव्हलप व्हायला सुरुवात होईल पण उद्याच्या पहाटपर्यंत हे वातावरण नक्की इथे सक्रिय होणार आहे त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी आढावा होता यामध्ये शिवंगा आणि उबळीच्या काही भागांमध्ये वादळी पावसाची देखील शक्यता ठरू शकते गारपिटीचं मात्र इथे काही अजूनही अद्यापही कुठले मॉडेलनुसार स्फटीकरण नाहीये किरकोळ गारी होऊ शकतात त्यावेळी उबळीच्या आणि सिरशीच्या लगतच्या भागांना सिरशी परिसरामध्ये हो या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाहीये महाराष्ट्राचं जर चित्र आपण पाहिलंय तर महाराष्ट्राच्या कर्नाटक लगतच्या भागांमध्ये जे काही जिल्हे मोडत आहेत सोलापूर कोल्हापूर सांगली यांना आज पाऊस होणार आहे आजची जी दोन डिसेंबर आहे मागील व्हिडिओमध्ये सातत्यानं सांगितलेली ही तारीख आहे तर आजची जी कंडिशन आहे ती थोडक्यामध्ये आपण पाहायला जर गेलो तर आज कलाबुर्गी मार्गे नांदेडमध्येही प्रवेश करणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या या भागांमध्ये पाऊस सक्रिय होणार आहे मंगळवार म्हणजे उद्याची जी पहाट आहे आज सोमवार मंगळवारची जी पहाट आहे आजची मध्यरात्र आहे ती रत्नागिरी एरियापासून तर कोल्हापूर सांगली सोलापूर पंढरपूर धाराशिवचा बहुतांश भाग आणि श्रीगोंदा परिसर कळाष्टी पाटोदा परिसर बारामती इंदापूर परिसर पुणे परिसर त्यानंतर सोलापूर बार्शी धाराशिवचे सर्व तालुक्यामध्ये एक दोन एक दोन ठिकाणी पेंडवनी पाऊस तर बऱ्याच ठिकाणी बारीक पत्राहून पाणी वगळण्यासारखी कंडिशन सुद्धा आजच्या तारखेला अवेलेबल आहे आजच्या मध्यरात्रीपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल उद्याची सकाळ ही पाऊस झालेली आपल्याला पाहायला मिळेल पण पन, पंचवीस टक्केच भाग घेण्याची कॅपॅसिटी आहे उर्वरित भागांना जी कॅपॅसिटी आहे ती मध्यम स्वरूपाची आणि पत्रावून पाणी वगळेल या स्वरूपाची आहे तर बऱ्याच ठिकाणी पैंडवलता पाऊस देखील होण्याची कॅपेसिटी यामध्ये मॉडेल स्पष्ट व्यक्त होते त्यानंतर जिल्हा येतोय आंबा जोगाई परिसर केज धारूर वडवणी माजलगाव परळी परळी पर, पर वैजनाथ परभणीचा दक्षिण गंगाखेड भाग त्यानंतर पूर्णा वगैरे नांदेडची लोहा भोकर हे देखील भाग आहे धर्माबाद किनवट हदगाव हे देखील परिसर भाग बदलत भाग बदलत आज मध्यरात्री किंवा उद्याची सकाळ मंगळवारचे पहाट देखील या पावसाच्या रडारवरती राहू शकते बंगालच्या उपसागरातून फेंगल नावाचे चक्रीवादळ धडकून ते पूर्णपणे आता पश्चिमेकडे सरकायला सुरुवात झाली त्यामुळे कर्नाटकमध्ये याचा प्रभाव देखील अधिक प्रमाणात जाणून येतो आहे त्यामुळे जाता जाता हा वातावरणाने आणलेलं बाष्प देखील मराठवाड्यामध्ये आज तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिले अशा प्रकारे कंडिशन दाखवणार आहे मागील व्हिडिओमध्ये सातत्याने सांगितले तीस मिनिटाचा व्हिडिओ कोणीही पाहत नाहीये त्यामुळे हा शॉर्टकट व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करतो आहे याचे परिणाम अकोला बुलढाणा मेहकर जालना अंबडगण सावंगी जालना तालुका छत्रपती संभाजीनगर जळगावमध्ये तुरळक ठिकाणी बुलढाणा भोकरदन जाफराबाद जळगावराजा चिखली मेहकर हे देखील नावे याच्यामध्ये पुढे सरताना आपल्याला पाहता मिळते आहेत यामध्ये पेनवणी किंवा पात्रावर पाणी वगळेल एवढीच कंडिशन वाद्यपही मोठी अपडेट नाही आहे नागपूरच्याही वर्धा वगैरे भागात आज संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे पावसाची शक्यता देखील नॉर्मल ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे मात्र आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस दाखल होणार आहे बुधवार दिनांक जळगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरु होईल पण पिढवनी पाऊस यामध्ये पाहायला मिळणार आहे नंदुरबारपर्यंतची मजल आहे त्यानंतर वातावरण थोडं किंचित स्वरूपाचं कमी व्हायला वाटेल पण तरीही गुरुवार हा बुलढाणा मौताळा परिसर वरंगाव बॉन्ड्री लगतचे जे एम पीचे चे भाग आहेत इथे एक वेगळंच बाष्प येते भाग बाष्पामुळे हा पाऊस देखील इथे ट्रान्सफर होताना आपण पाहतो आहे त्यानंतर सांगली सोलापूरला काही मोजक्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह एखान दोन ठिकाणी असा अपवाद घडील पाऊस पडेल म्हणून अन्यथा बऱ्याच ठिकाणी रिमझिम पाऊस झडीचा पाऊस ह्या गुरुवारी सुद्धा जाता जाता बाष्प डायव्हर्टिंग सिस्टीममुळे अधिक प्रमाणात आपल्याला वाढताना देखील दिसत आहे मित्रांनो वातावरण जेवढं अधिक प्रमाणात बदलत आहे जेवढ्या अधिक प्रमाणात त्याची सिस्टीम वाढते आहे त्या पद्धतीने त्याचा पाऊसही एखादून एखादून सरीनं अधिक प्रमाणात वाढेल पेंडवरती पाऊस पडणाऱ्या जागा हे देखील वाढताना दिसत आहेत गरमीची लेवल देखील हळूहळू वाढताना देखील आपण पाहतोय मागील काळामध्ये झालेला गारवा हे चार पाच दिवस स्टॉपिड आहे त्यानंतर आठ नऊ तारखेपासून पुन्हा हा गार्बेज लेवल देखील अजूनही वाढणार आहे त्यामुळे या वातावरणाचा जो परिणाम आहे तो सात ते आठ डिसेंबर पर्यंत कायम आहे आणि ढगाळलेलं वातावरण हे पंधरा तारखेपर्यंत पंधरा डिसेंबर पर्यंत कायम आहे त्यानंतर आपण विचारात जर लक्षात घेतली गोष्ट तर आठ तारखेनंतर वातावरण थंडीचं झालं पुन्हा पाच सात दिवस थंडी राहील पुन्हा पंधरा आणि सोळा डिसेंबरला एक सिस्टम तयार होणार आहे ती सुद्धा पोंडुशेरी वगैरे भागातच आहे दक्षिण भारतातच आहे त्यामुळे याचेही परिणाम महाराष्ट्रावरती काय कुठल्या पद्धतीनं होतील हे मात्र हे वातावरण गेल्याच्या नंतर आठ तारखेला समजेल कारण की ह्या सिस्टीममुळे त्या सिस्टमवरती परिणाम होत असतो त्याची दिशासुद्धा बदलली जाते अशा प्रकारे ही सिस्टम आहे आणि अजूनही सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आजचाही लव आपण घेणार आहोत मात्र आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी हलक्या ते, ते पेंडवणी पावसाची शक्यता आहे मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातही हलक्या सरी आज कोसळणार आहेत मध्यरात्रीपर्यंतची वेळ असेल बऱ्याच ठिकाणी एखादून एखादून सर जास्तही स्वरूपाची पडू शकते ते जिल्हे आहेत सांगली कोल्हापूर पंढरपूर सा, सातारा आणि विशेष म्हणजे अंबजोगाई परिसर लातूर नांदेड हे परिसर आहेत परभणीमध्येही एका दोन ठिकाणी हा पद घडेल जवळजवळ आज अहिल्या देवीनगरच्या दक्षिण बाजूपर्यंत याची मजल मारताना आपण पाहतो आहे पुणे कोकम किनारपट्टीसुद्धा आहे त्यानंतर टप्प्याटप्प्याने ह्या दोन तीन दिवसामध्ये विदर्भातही मोजक्या ठिकाणी खानदेशातही मोजक्या ठिकाणी अशा प्रकारे हा आढावा होता तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा जय शिवराय धन्यवाद